आमच्या आमची सवयला आहे एक अशा प्रकारे मी जाहीर करतो आणि पुन्हा हा आहे हे तीन तीन चार चार आमदार लोक आहेत हे काही करू शकत आहेत स्वतः बोलू शकत आहेत परंतु ह्या या निवडणुकीच्या वार सोडमध्ये पुढच्या निवडणुकीची तिच्या लक्षात पुढे आमदार घे त्या निवडणुका सुद्धा आपला जो गट आहे